अमरावती लोकसभेचा निकाल येत्या 4 जून रोजी लागणार आहे. उमेदवारांच्या भाग्याचा फैसला EVM मधून होणार आहे. दरम्यान सर्वच उमेदवार आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. अशातच अमरावती लोकसभेच्या प्रमुख उमेदवारांपैकी एक असलेल्या खासदार नवनीत राणा यांनी आमदार रवी राणा यांच्यासह जुहू येथील सुप्रसिद्ध माँ कालीमाता यांची मनोभावे आरती करून पूजा अर्चना केली. तसेच विजयासाठी आशीर्वादही मागितला आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तु ते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. रोगानशेषान् दुष्टारिष्टान् कामान् सकलानभीष्टान् तानाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिताभ्याश्रयतां प्रयान्ति. सर्वाबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरि एवमेव त्वया कार्यम्.
ऊपर पहिले लोवायचं, फिर लावायचं, त्याच्यात बंद.